तर नमस्कार मंडळी, मी प्रथमेश रामगडे, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मागच्याच ब्लॉगमध्ये आपण पाहिलं श्री क्षेत्र माहुली. तर आपण आता चाललो आहे सातारा जिल्ह्यातील स्थित असलेल्या यवतेश्वर या ठिकाणी. हेही मंदिर महादेवांचं स्वयंभू मानलं जातं, म्हणजेच स्वतः प्रकट झालेलं. तर याचसारख्या अनेक ठिकाणी आपण अजून फिरणार आहे. आता मी सध्या आहे यवतेश्वर या घाटात. तर आपण इथून चाललोच आहे, इथनं काही अंतरावरतीच ते मंदिर आहे, एक सात ते आठ किलोमीटरवरती. तर याचसारख्या अनुभवाने त्या मंदिराची इंटरेस्टिंग स्टोरी आहे खूप. तर याचसारखे इतिहास आणि वेगवेगळे अनुभव अनुभवण्यासाठी तर आपण चाललो आहे. तुम्ही या प्रवासाची मजा घ्या. तर पुढे जाऊन आपण भेटू मंदिरात. सातारा जिल्ह्यात स्थित असलेलं यवतेश्वर मंदिर हे मंदिर केवळ निसर्गापुरतं मर्यादित नसून याला एक आध्यात्मिक ऊर्जा असलेलं स्थान मानलं जातं. तर अशाच निसर्गरम्य आणि ऐतिहासिक ठिकाणाला भेट देण्यासाठी मी आणि माझे मित्र निघालो आहोत थेट यवतेश्वरच्या घाटातून यवतेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी. यवतेश्वर डोंगराची उंची समुद्रसपाटीपासून सुमारे बाराशे तीस मीटर इतकी आहे. काहींच्या मते छत्रपती शाहू महाराजांनीच यवतेश्वर येथे हे मंदिर बांधलेले आहे. येथूनच दूरवर कण्हेर धरण, सज्जनगड, जरंडेश्वर आणि मेरुलिंगाचे दर्शन घडते. सभोवती गर्द झाडी, मोकळी आणि प्रसन्न हवा यामुळे वातावरण आल्हाददायी असते. या घाटातून सातारा शहराचे विहंगम दृश्य व अजिंक्यताराची दर्शनीय बाजू नजरेच्या टप्प्यात येते. हे मंदिर तेराव्या शतकात देवगिरी येथील यादव राजांनी बांधलेले असे मानले जाते. तसेच हे मंदिर महादंडपुरी युगातल्या हेमाडपंथी शैलीतील वास्तुशास्त्राने बांधले गेले आहे. भगवान शिव यवतेश्वर स्वरूपात शिवलिंग स्वरूपात प्रतिष्ठापित आहेत आणि हे शिवलिंग स्वयंभू मानले जाते. दीर्घ सभामंडपामध्ये दोन नंदींच्या प्रतिमा मंदिराच्या एकदम समोरासमोर ठेवण्यात आल्या आहेत आणि हे खूप अनोखे दृश्य आहे. परिसरातच पार्वती, गणेश आणि काळभैरवाचेही छोटेसे मंदिर आहेत. परिसराला भक्कम दगडी तटबंदी असून त्यामध्ये लांब दीपमाळ, मूर्ती आणि आद्य पारंपरिक रचना आहेत. ह्या परिसरात चालणाऱ्या यात्रांचे विशेष आकर्षण म्हणजे अश्विन अमावस्ये दिवशी पारंपरिक बैठक असते. मंदिराच्या मागील बाजूसच एक चौरस आकाराचे देवतळे आहे. हे देवतळे धार्मिक शुद्धतेसाठी वापरले जाते. भक्त पूजा अर्चना दरम्यान तसेच दर्शन करण्याआधी येथे स्नान करून दर्शनास जातात.
तर ह्याचसारखी असंख्य माहिती घेऊन आणि महादेवाचे दर्शन घेऊन आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. तर मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि Team Thane चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ही व्हिडिओ नक्की शेअर करा तुमच्या त्या ट्रेकर मित्राला.